आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. Saoner तालुक्यातील खापा येथे भरदिवसा सिनेस्टाईल पाठलाग करत गोळ्या झाडून एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची थरारक घटना रविवार पंधरा जून ला सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास घडली. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली. चेतन अशोक गागाटे, वय तेहतीस वर्षे असे मृतकाचे नाव असून हनुमान घाट खापा येथील रहिवासी आहे. तर या प्रकरणातील आरोपी अर्जुन निळे, वय चौतीस वर्षे, राहणार नवीन वस्ती खापा यास पोलिसांनी अटक केली. या घटनेची माहिती मिळताच खापा पोलीस निरीक्षक विशाल गिरी आपल्या पोलीस ताफ्यासह घटनास्थळी पोहोचले. मिळालेल्या माहितीनुसार खापा बाजार चौकात अर्जुनला चेतन दिसून येताच त्याचा पाठलाग केला. पाठलाग करीत असताना त्याच्यावर गोळ्या झाडल्या. हुलकावणी देत चेतन हा डॉक्टर तुफानी यांच्या दवाखान्याच्या गल्लीत शिरला. गल्लीतून पळ काढत असताना विटाच्या चुलीला अडखळून पडला. त्याच क्षणी अर्जुनने त्याच्या छातीत गोळी झाडली. चेतन रक्तबंबाळ होऊन खाली पडला. अर्जुनने हातातील देशी कट्टा तेथेच फेकून देऊन तेथून पळ काढत खापा पोलीस स्टेशन गाठून आत्मसमर्पण केले. ही घटना खापा शहरात वाऱ्यासारखी पसरली आणि लोकांचा जमाव झाला. पोलिसांनी जमावास बाजूला केले. गंभीर चेतनला नागपूर येथील रुग्णालयात हलविले असताना तेथे त्याचा मृत्यू झाला. या घटनेचा पुढील तपास अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मस्के व ठाणेदार विशाल गिरी करीत आहे. Adarsh Bharat twenty four news Kishore Ganvi, Saoner, Nagpur.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.